विजेची वाढती मागणी लक्षात घेऊन त्याप्रमाणे वीज वितरण व्यवस्थेत सुधारणा व वाढ करणे आवश्यक असताना उपलब्ध असलेल्या वितरण व्यवस्थेतून अधिकाधिक वीज पुरवण्याच्या मानसिकतेमुळे वीज वितरण व्यवस्थेवर ताण येऊन थोड्याशा कारणाने 12 ते 14 तास वीज पुरवठा बंद होण्याचे प्रकार वारंवार घडत आहे आणि यास महावितरण अधिकारी व कर्मचारी जबाबदार असल्याचा संताप मनोज पाटील यांनी महावितरण अधिकाऱ्यासोबत झालेल्या बैठकीत व्यक्त केला. वारंवार वीज जाणे तसेच त्याबाबत कोणतीही पूर्वसूचना न मिळणे, अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून कोणतेही समाधानकारक उत्तर न मिळणे यामुळे वसईमधील वीज ग्राहक त्रस्त असताना गेले 5 ते 6 दिवस सुरू असलेल्या विजेच्या गोंधळामुळे वीज ग्राहक संतप्त असून त्यांचा कडेलोट झाला. तर महावितरण अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्यांचा फटका बसेल असा इशारा मनोज पाटील यांनी दिला आहे.
5-5, 6-6 तास लाईट वगैरे बंद होते ना, ते ओव्हरलोडिंग याच्यामुळे होतं आहे.
तो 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 आम्ही त्यावेळेला कंधारे साहेबांशी बोललो, त्यानंतर तो मेसेज कन्वे केला लोकांना, लोकांनी पण ते समजून घेतलं, त्याच्यानंतर लोड शेडिंग बंद झाला.
ओव्हरलोड. Yes yes yes.
हा चॅप्टर एक झाला.
बरोबर.
आम्ही पण लोक आणि तुमच्यामधला दुवा बनण्याचा प्रयत्न करतोय, पण जर आम्ही लोकांना उत्तर देऊ शकत नसेल, काय त्याला काहीतरी जस्टिफिकेशन द्यायला पाहिजे ना.
नाही, करेक्ट करेक्ट.
मे महिन्यामधले जो इश्यू होता त्याला आम्ही खंदारे साहेबांना भेटलो, खंदारे साहेबांनी जे जस्टिफिकेशन दिलं ते आम्ही लोकांपर्यंत कन्वे केलं आणि त्याप्रमाणे त्यांनी खंदारे साहेबांनी जी डेट दिलेली त्या डेटच्या आसपास हे लोड शेडिंग बंद झालं, म्हणजे तुमचा जो इश्यू होता तो सॉल्व्ह झाला.
येस.
हे जस्टिफिकेशन झालं, त्याचं उत्तर झालं, लोकांनी समजून घेतलं, आम्ही समजून घेतलं. आता काय सांगायचं? आता 8-8 तास लाईट देते, जरासं का पाण्याचे 4 थेंब पडले तर तुमचे 8 तास लाईट नाही, 10 तास लाईट नाही, इथे चालू केलं तर तिथे लाईट नाही आहे, तो काय स्टेलाला चालू झाली तर सन सिटीला नाही, सन सिटीला झाली तर 100 फुटला नाही, 100 फुटला झाली तर 60 फीटला नाही, ते झाले तर आनंदनगरला नाही.
आम्ही असं पण आहे तर कोणाला कसं बंद झालं तर बंद चालू, बंद चालू.
नाही, 2 दिवसामध्ये पाऊस पडला ना सर, तेव्हापासून प्रॉब्लेम आहे सर. काय झालं माहिती का, मेन इश्यू असा झाला, आपली जी घास लाईन आहे ना, घास लाईन वरती महानगरपालिकेचा पोल पडला. तो फॉल्ट एवढा जबरदस्त होता सर, तुम्हाला सगळ्यांना डिस्कस करू. फॉल्ट एवढा होता, ब्रेकरचा इश्यू झाला, त्याच्यामुळे तो आहे ना डायरेक्ट इन्कमर घेऊन गेला सर मला. त्याच्यामुळे ते 3 फीडर एफेक्टेड राहिले माझे, त्याच्यामुळे तो इन्कमर वरती आला, म्हणून तो कालचा मोठा इश्यू झाला सर आजच्या दिवसात.
maharashtra TV24 साठी गोवर्धन बिहाडे, वसई पालघर.